दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीनं दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार देण्यात येणार आहे. यासाठी शिक्षकांकडून प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. तसंच राज्यस्तरीय पथनाट्य स्पर्धेचं आयोजनही करण्यात आलं आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर एस बी क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. डीबीपी दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय, Solapur Rotary Club of Solapur Pride आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय पथनाट्य स्पर्धेचं आयोजन मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजता दयानंद महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलंय. या पथनाट्य स्पर्धेसाठी देहदान, अवयवदान, रस्ता सुरक्षा, वाहतूक सुरक्षा, महिला सबलीकरण, लाल परी आमची एस टी, पर्यावरण आदी विषय आहेत. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस सात हजार रुपये, द्वितीय पाच हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस तीन हजार रुपये असणार आहे. या स्पर्धेमध्ये शाळा, महाविद्यालय, संघटना सहभागी होऊ शकतात. वयाची मर्यादा नाही. याबाबत अधिक माहितीसाठी प्राध्यापक doctor L V Bamane, mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव साठ वीस अकरा नव्याण्णव तसंच शहाऐंशी शून्य पाच चौदा एक्क्याऐंशी शून्य चार या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. तसंच शिक्षक सक्षमता पुरस्कारासाठी जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांकडून ऑनलाईन प्रस्ताव मागवण्यात आले आहेत. हे प्रस्ताव शिक्षकांनी तेरा मार्च पर्यंत सादर करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
सोलापूर जिल्ह्यातल्या शिक्षकांना पुरस्कार दिले जातात. हे पुरस्कार दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य डॉक्टर पुस्ताजी शेषाद्री मार्डीकर यांच्या स्मरणाप्रित्यर्थ दिले जातात. ते एक उत्तम सेवक होते, प्रशासक होते, प्राचार्य होते, उत्तम शिक्षक होते. त्यांचे चिरंजीव श्री अतुल मार्डीकर यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे पुरस्कार दरवर्षी देण्याचं प्रयोजन केलेलं आहे. हे पुरस्कार अतुल मार्डीकर यांच्या प्राजक्ता टेक्नॉलॉजी आणि दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिले जातात. यासाठीचे जे प्रस्ताव आहेत ते सोलापूर जिल्ह्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांकडून मागवले जातात. यावर्षी हे प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीने मागवले जात आहेत. हे प्रस्ताव पाठवून तेरा तीन पर्यंत ऑनलाईन भरायचे आहेत, ज्यामध्ये कागदपत्र वगैरे तुम्हाला हार्ड कॉपी काही जमा करण्याची आवश्यकता नाही. आणि याचं परीक्षण केल्यानंतर साधारणपणे अठरा मार्चच्या दरम्यान या प्रस्तावांच्या परीक्षणात दयानंद डॉक्टर मार्डीकर शिक्षक सक्षमता पुरस्कार वितरण कार्यक्रम होऊ शकेल. तर ही पहिली प्रेस नोट होती. या पुरस्काराचं स्वरूप जे आहे ते पाच हजार रुपये रोख रक्कम, एक मानपत्र, शाल, श्रीफळ आणि सन्मानाचा एक मोठा कार्यक्रम असतो, जो दयानंद महाविद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात घेतला जातो. आणि सांगायला आनंद वाटतो की यातले अनेक शिक्षकांना पुढे राज्यस्तरीय आणि इतर पुरस्कार पण मिळालेले आहेत. तर महाविद्यालयाचा आणि दयानंद महाविद्यालयातलं विशेषतः हा एक मोठा महत्त्वाचा कार्यक्रम असतो, ज्यामध्ये शिक्षकी पेशेची आणि शिक्षकांची जाणीव देऊन त्यांच्यामधल्या योग्य वृत्ती, त्यांचं कार्य कसं अधिक संवर्धित करता येईल याकडे विशेष लक्ष दिलं जातं. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दुसरी जी प्रेस नोट आहे त्यामध्ये दयानंद महाविद्यालय, विशेषतः दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय आणि Rotary Club of Solapur Pride, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी तीन ते चार कार्यक्रमांचं एकत्रित आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये एक साधारणपणे अर्धा तासाचा कार्यक्रम थॅलेसेमियाच्या रोगाबद्दल मार्गदर्शन आहे. दुसरा एक कार्यक्रम कर्करोगाबद्दल मार्गदर्शन आहे. त्यानंतर देहांगदान, अवयवदान आणि रक्त हिमोग्लोबिन या बाबतीत जागृती कार्यक्रम ठेवलेला आहे. कर्करोगाच्या संदर्भात महिलांच्या स्तनांच्या कर्करोगाच्या तपासणीचं शिबिर आपण आयोजित करणार आहोत. Rotary Club of Solapur Pride, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ सोलापूर आणि दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीनं संपूर्ण दयानंद परिवारातील आणि सर्व समाजातील सदस्यांसाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महिलांच्या स्तनाच्या साठी जे परीक्षण केले जाणार आहे त्यासाठी स्वतंत्र योजना आपण राबविणार आहोत. तर आपणा सर्वांना विनंती आहे की सर्व सदस्यांपर्यंत हा संदेश देण्यात यावा. याशिवाय अजून एक महत्त्वाचा उपक्रम गेल्या जवळजवळ दहा ते बारा वर्षांपासून आमच्या महाविद्यालयामध्ये राबवला जातो, ते म्हणजे राज्यस्तरीय पथनाट्य स्पर्धेचे आयोजन. तर वेगवेगळ्या विषयावरती, सामाजिक विषयांवरती पथनाट्य स्पर्धेचं आयोजन आमची दयानंद शिक्षण संस्था आणि दयानंद महाविद्यालय करत आलेले आहे. यावर्षी Rotary Club of Solapur Pride आणि दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आम्ही राज्यस्तरीय पथनाट्य स्पर्धेचं आयोजन दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता केलेलं आहे. या स्पर्धेसाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची पारितोषिक अनुक्रमे सात हजार, पाच हजार आणि तीन हजार रुपये असे आहेत.
या पत्रकार परिषदेस आशिष उपाध्ये, रणजिता उलगरी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.